Woke up late, missed the morning glaze. But the sunlight hits in so many ways. Grab my shades and hit the streets. No plan, chasing vibes like seashells in the sand. Radio hums a tune I can't name. Crooked smiles, crashing waves, no shame. Flip my phone, toss it in my bag. Today's for us, no time to lag. Feel the world just turning slow. Let the breeze tell us where to go.
हे बघा, आम्ही चाललेलो आहे आता वॉकिंगला. हे बघा कसं छान कॅनल आहे, किती छान छान आहे. इथं आंब्याचं झाड आहे, असं रान आहे. तुम्हाला पण नक्कीच कॅनल असा खूप मोठा आहे आणि तुम्हाला पण नक्की कॅनल आवडला असेल ना तर नक्की कमेंटमध्ये सांगा. बघा बघा बघा, सकाळी सकाळी आम्ही चालायला गेलो आहोत आणि किती ऑक्सिजन मिळतात आणि आरोग्य चांगले राहतात. पण असं आपल्याला सिटीत बघायलाच नाही मिळत, आपल्याला गावालाच मिळायला मिळतं. तुम्हाला पण सिटीत असं बघितलं असेल तर आम्हाला सांगा. हे बघा, हे आहे विठोबा विरोबाचं मंदिर आणि हे इथं चालली आता आरती. आता आरती चालल्यामुळं आवाज पण खूप येतोय.
हाय गाईज, आज कसं आहे? आज मी उठलेली आहे 7 वाजता आणि गुड मॉर्निंग तुम्हाला सगळ्यांना. बघा तुम्ही आमचं सकाळचं वातावरण कसं आहे. असं सूर्याची किरणी किती छान ना. पण जाळ घालूया आणि मस्तपैकी पाणी टाकूया आणि आंघोळ करूया. तुम्ही कोरं कोरं म्हशीचं दूध प्याला. मी आता करत आहे ब्रश. मित्रांनो, जेवायला आज माझ्या मम्मीने माझी पसंतीची टोमॅटो चटणी केली आहे. ही बघा. मी करत आहे एक लोणचं.
लोणचं करते?
हा.
आंबा कुठून आणला?
आंबा तिथं मला झाडाच्या खाली पडलेला दिसला.
टॉयज खेळते काय?
हं?
टॉयज खेळते?
हा.
मज्जा येते का गावाला?
हा.
खूप मज्जा येते ना?
हा.
स्कूल नको, काय नको, नुसतं काय पाहिजे खेळायला?
नाही.
मग बेबी?
हा.
खेळायला पाहिजे ना नुसतं?
नाही.
मग?
अभ्यास पण करायला पाहिजे.
अभ्यास काय केला मग?
1 to 3च्या स्पेलिंग्स लिहिल्या.
कितीपर्यंत लिहिल्या?
मी 56 तक लिहिलं.
आणि पुढं? पुढं कोण?
पुढं तर काहीच नाही लिहिलं.
कोण लिहिणार पुढं?
नाही लिहिलं.
कोण लिहिणार?
फक्त तू पहिलं लोणचं खाऊन बघ.
तूच खा.
माझं लोणचं खाणार नाहीस तू? का? वाय? वाय म्हणजे का नाही खाणार?
काय काय टॉयज आहेत तुझ्याकडे दाखव.
माझ्याकडे पिशवी भरून टॉयज आहेत.
सगळ्यांची नावं दाखव.
लाटणं, डिश, खलबत्ता.
खलबत्ता आहे का ते?
हा, मी ह्याचा खलबत्ता, माझ्याकडे कुठला खलबत्ता नव्हता म्हणून मी खलबत्ता केला आहे. माझ्याकडे एक लाल कलरची डिश आहे आणि एक पिवळी कलरची डिश आहे.
ते पिंक कलरचं काय आहे?
काय
स्वीट्स लिहिले ते.
स्वीट?
ते गाडा गाडा तुमचा आईस्क्रीमचा गाडा.
ही आहे आमचा मिठाई, म्हणजे एक मिठाई.
आईस्क्रीमचा गाडा.
आईस्क्रीमचा गाडा आहे. आणि ही त्याची काठी, पण एक काठी हरवली त्याची. आणि स्टीलच्या डिश. आणि ही आपण ज्याच्यात डोसा करतो ती वाला एक पाटी.
पॅन.
पॅन आहे ते. आणि दोन आहेत असले असले हिरवा कलरचे आहे. आणि त्यानंतर माझ्याकडे एक निळी कलरची गाडी आहे. माझ्याकडे पोळपाट लाटणं आहे. माझ्याकडे असं नूडल्स खायला चमचा आहे. माझ्याकडे फ्रूट्स आहेत, पण सांगते तुम्हाला माझ्याकडे किती फ्रूट्स आहेत. स्ट्रॉबेरी, ॲपल, ग्रॅप्स आणि सीताफळ. एवढी फळं आहेत माझ्याकडे. आणि माझ्याकडे आहे ना, मी जे आहे ना जेवण बनवते ना तसली माझ्याकडे अशी झाडावरची पानं सुद्धा आहेत. आणि हे बन केक जत. आणि हे ह्याचं खालचं टोपण बन केकचं आहे कोंबड्यांना खायला. तर चला तर टाकूया. गुड इव्हिनिंग मित्रांनो, कसा आहात तुम्ही? आता मी चाललेली आहे रानात. तिकडं आजी नाही आहे, पण मी तुम्हाला माझं रान दाखवेन. ती खूप सुंदर आहे आणि खूप सुंदर. चला मग जाऊया. बघा मग माझं रान. हे आपलं नाहीये पण मी तुम्हाला दाखवत आहे. हे बघा, छान आहे ना? तसं पण इथं सूर्य नाही आला कारण पावसाचं वातावरण आहे. चला मग पुढं तुम्हाला दाखवते हे कसं आहे. हे कुठलं झाड आहे हे. हे बघा काट्याचं हे हे असं आहे.
चला, हे बघा, इथंच आहे आपलं रान. हे बघा, इथं सगळी गवत उपटायची चाललेत, पण इथं आजी नाहीये. मी पण तुमचं माझं रान दाखवायला आली आहे. बघा, छान आहे ना? किती गवत आलेत, खूप छान आहे ना? आणि इथं कॅनल लावलंय, म्हणजे ह्याच्या आत पाणी आहे. इथं समोर आहे ना कॅनल आहे. इथं बीच बीच कॅनल आहे तिथं, आणि तिथं आपला कॅनल आहे. चला, छान आहे ना? सूर्याकाश कसं आहे हे बघा, असं आहे सगळं, असं आहे. इथं बघा, असं आहे. आणि तिथं काय असेल काय माहिती, तिथं लिहिलंय लँड 5 मास आहे लँड 5चं, त्याच्यात काय असेल काय माहिती. इथं विहीर आहे, विहीर, अशी विहीर आहे. आणि ती बघा माझ्या फ्रेंडचं घर, ती वालं, ती माझ्या फ्रेंडचं घर आहे. तिचं नाव काय आहे? तिचं नाव, खरं नाव आहे सायली आणि तिचं खोटं नाव आहे परी. पण ती 9 वर्षाची आहे आणि मी 8 वर्षाची आहे. आणि इथं बघा, हे कसा उजेड आलाय, सूर्याचा का कशाचा उजेड आहे ते, सूर्याचा उजेड आहे. तर सूर्य येईल खाली. आता किती वाजलेत? असं 5:30 वाजलेत. आता सूर्य नसणार, <coughs> तर सूर्य नसणार आहे, कारण की आता रात्र व्हायचं टायमिंग आलंय म्हणल्यावर. असं हे बघा, आता रात्र व्हायचं टायमिंग आलंय. आता नंतर 6 वाजतील. चला मग पुढे जाऊया. रोटी, वडा, परोठा, चपाती, चपाती. चला, मी करत आहे आता एक्सरसाइज. एक्सरसाइजनी आपलं हाडे मजबूत होतात आणि आपण मजबूत पण होऊन जातो. आता आपण करूया हे
स्ट्रेचिंग.
स्ट्रेचिंग, म्हणजे ते आपण जे गोल गोल पाय फिरवतो त्यांनी आपले पाय थोडेसे स्ट्रेच होतात. आता उलट उलट घुमवायचं, म्हणजे या साईडला, राईट साईडला,
Clockwise, anti clockwise.
Clockwise, anti clockwise. म्हणजे आता ह्या पायाचं करूया आपण. आता त्यानंतर शे हात घुमवायचे, त्यांनी आपले हाडं असतात, जे हाडं असतात ना ते खूप स्ट्रॉंग होतात. तर मग करूया, हळूहळू करायचं.
Anti clockwise.
Clock.
मग असं असं आणि असं करायचं. आता करत आहे पुशअप. त्याने आपले सगळे हाड मजबूत होत आहेत. मग चला करूया. हळूहळू करायचं. या स्ट्रेचिंग ते असं पकडायचं, असं पकडायचं आणि असं स्ट्रेच करायचं. पायाचे बोट वर असं. मग स्ट्रेचिंग असं चालायचं त्याने, म्हणजे ते आपले सगळे स्ट्रेचिंग मध्ये स्ट्रेच वाढतो. आता संध्याकाळ झाली आहे. बघा हे कसं झाले, छान आहे ना?